बघता क्षणी तुम्हाला कळलं असेल की हे आईस्क्रीम कशाचं आहे, पण हे जे आईस्क्रीम बनवलं यामध्ये ना आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेला नाहीये किंवा GMCM powder याचा अजिबात वापर केलेला नाहीये. अगदी नॅचरली पद्धतीने इथं आईस्क्रीम बनवण्याचा प्रयत्न केलाय आणि तो सुद्धा अगदी सक्सेसफुल झालेला आहे. खरंच खूप छान झालंय हे आईस्क्रीम. आणि हे आईस्क्रीम मी बनवलंय ना तर हे आमच्या घराच्याच नारळांच्या पासून मी बनवलंय. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण मस्त असं तोंडात टाकताच विरघळणारं कोकोनट आईस्क्रीम. आणि आईस्क्रीम बनवण्या अगोदर मी तुम्हाला आहे ना माझ्या जे घर आहे ना त्या घराच्या मागच्या साईडला ही नारळाची झाडे आहेत, आमची स्वतःचीच आहेत आणि ते तुम्हाला मी एकदा दाखवते. तर ही आहे ना 3 नारळाची झाडे आहेत आणि मी बघा शक्यतो बाहेरून नारळाची झाडं असल्यामुळे मला बाहेरून ना खोबरं आणावं लागत नाही, खूप मस्त खोबरं लागतं. आणि रेसिपी काय केली, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं हा नारळ घेतलाय ना तर तो आमच्याच झाडाचा नारळ घेतलाय आणि बघू शकता नारळ किती मोठे मोठे आहेत, ते खूप मोठे मोठे नारळ येतात. आणि हे झाड आहे ना माझ्या मिस्टरांनीच लावलं होतं जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा. तर आता आपल्याला काय करायचं, याचं हा नारळ आहे ना चांगला असा फोडून घ्यायचा आहे. तर बघा कवच आहे ना याचं, तुम्हाला बघू शकताय लगेच एकदम हलकं कवच आहे याचं. आणि याचं पाणी असं काढून घ्यायचंय. बघा चांगला असं नारळ फुटलेला आहे. हा नारळ पूर्ण असा मी 2 तुकडे करून घेते याचे. खूप पांढरा शुभ्र निघतो. आणि हे पाणी बघा आता ह्यामध्ये पडलंय ना तर हे पाणी मी गाळून घेणार आहे. आता गॅस आहे ना मी पेटवून घेणार आहे आणि गॅसवर आहे ना हे नारळाची जी कवची आहे ना ती भाजून घ्यायची आपल्याला. असा फिरवून फिरवून भाजून घ्यायचा. एखाद दुसरा मिनिट लागतो पण मस्त असा नारळ निघतो यातला. आता बघा पूर्ण असा भाजलाय, हा काढून घेते. ते बघा असं खोबरं भाजून घेतलं ना तर नारळाची जी वाटी आहे ना ती अशी अख्खी निघते. आणि अशी नारळाची वाटी ना मला खूप आवडायची, आम्ही लहान होतो ना तेव्हा अशी खेळायला घ्यायचो. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही खोबरं आहे ना याची वरची जी साल आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. ते बघा नारळाची आहे ना वरची जी काळी पाट होती ना ती काढून घेतली. आता आपल्याला काय करायचे, त्याचे ना असे तुकडे घेतलेत आणि इथं ना मी जे नारळाचं पाणी काढलं होतं ते पाणी ना गाळून घेतले. तर बघा बघू शकता अगदी ट्रान्सपरंट हे पाणी निघतं. आणि नारळाच्या पाण्याचं आहे ना खरंच खूप महत्व आहे उन्हाळ्यामध्ये. तर मी काय करते ना, मुलं शाळेतनं आल्यानंतर ना एक तरी शहाळं त्यांना आहे ना प्यायला देते.
त्याच्यामुळे काय होतं, थंडावा राहतो आणि उन्हाळ्यामध्ये बघा उन्हाळे लागतात ना, ते उन्हाळे सुद्धा लागत नाहीत. आणि एक शहाळ्याचं पाणी पिलं ना तर एक भाकरी खाल्ल्यासारखं वाटतं, इतकं पौष्टिक आहे हे शहाळ्याचं पाणी. तर आमच्या इथं आहे ना शहाळं म्हणतात नारळाला, त्याच्यामुळे ना सारखं शहाळं शहाळं तोंडात येते. तर तुमच्याकडं काय म्हणतात ना शहाळ्याला? शक्यतो नारळ म्हणतात, पण तुमच्याकडे काय म्हणतात दुसरं अजून ते मला कमेंटमध्ये सुचवा बरं का. आणि ह्या नारळाचे ना असे तुकडे करून घेते मी. बाउल घेतलाय आणि यामध्ये ना आपल्याला हे तुकडे घालून घ्यायचे. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि पल्स मोडवर आहे ना हे चांगलं वाटून घ्यायचंय. अगदीच बारीक करायचं नाहीये, म्हणजे पेस्ट नाही करायचे, पाणी नाही घालायचं यामध्ये, असंच वाटून घ्यायचं आणि मग बघूया. तर आता चेक करूयात. ते बघा अगदीच जाडसर ठेवलेलं नाहीये आणि अगदीच पाणी घातलेलं नाहीये मी. पल्स मोडवर आहे ना चांगलं असं फिरवून घ्यायचंय. आता हे साईडला ठेवूया. आता इथं ना हा बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये बघा इथं 1 कप मी दूध घेतलेले आणि हे ना आपल्याला यामध्ये असं काढून घ्यायचंय. तर यातलं आहे ना थोडंसंच काढायचंय. ते बघा, आणि यामध्ये आपल्याला घालायचे मिल्क पावडर. तर ही आहे ना मिल्क पावडर, जो मेजरिंग कप असतो ना आपला, तो 1 कप घेतलेला आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. थंड दुधामध्ये मिक्स केले ना तर गुठळ्या होत नाहीत. आणि एका कपामध्ये ना पूर्ण परिवारासाठी आपण करणार आहे. आणि ही आईस्क्रीम आहे ना तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. त्यामुळे ना मी बघा इथं आरारोट किंवा आहे ना कॉर्नफ्लॉवर अजिबात वापरलेलं नाहीये, फक्त मिल्क पावडर वापरली. आणि मिल्क पावडर आहे ना सगळ्यांकडे उपलब्ध असते, असंही एकही घर दिसणार नाही तुम्हाला की त्याच्याकडे मिल्क पावडर नसेल. ज्यावेळेस आपल्याकडे दूध बघा अवेलेबल नसतं, आपण काय करतो असं दुधामध्ये जो चहा करतो ना आपण, त्या चहामध्ये ना असं मिक्स करून सुद्धा घातलं ना तर दुधाची गरज लागत नाही. ते बघा बोलता बोलता हे चांगलं असं मिक्स झाले. आता हे साईडला ठेवून घेऊया. आता गॅसवर आहे ना मी कढई ठेवली आणि जे आपलं अर्धा ग्लास दूध होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचंय. तर यामध्येच ना मी घालणार आहे 1 कप साखर घेतली, ही साखर आत्ताच घालून घेणार आहे. आणि ही साखर सुद्धा विरघळेल आणि दूध सुद्धा छान गरम होईल. आणि हे दूध जर म्हणाल ना तर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेले, आपण घरी जे सकाळचं दूध घेतो तापवून ठेवतो तेच दूध घेतलेले, असं काही नाही की कच्चं दूध घेतलेले. घरात जे उपलब्ध असेल ना ते घेतलं तरी चालतं. शक्यतो आहे ना गाईचं दूध नाही घ्यायचं, गाईच्या दुधाचं कसं होतं थोडासा वास येतो म्हणून, आणि म्हशीच्या दुधाचा वास येत नाही पण अगदी फुल फॅट असतं. तर याला ना एक उकळी काढून घेऊया.
तर बघा दुधाला उकळी आली. आता काय करायचं, गॅसची फ्लेम आहे ना ही लो करायची आपल्याला. आणि जे आपण मिल्क पावडर मिसळून घेतलं होतं ना हे हलवून घ्यायचं एकदा. आणि बघू शकताय अगदी दाटसर असं हे दूध झालेलं आहे. आता हे ना आपल्याला यामध्ये थोडं थोडं असं घालून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लो केली आहे मी. आणि हे आईस्क्रीम आहे ना तुम्ही उपवासासाठी खरंच खूप छान आहे. वाटणारच नाही की तुम्हाला आपण हे नारळाचं केलं, इतकं छान लागतं. आता हे छान आहे ना शिजवून घेऊया. तर बघा दूध पावडर आहे ना टाकल्यानंतर दूध बघू शकताय पहिल्यापेक्षा अगदी दाटसर असं झालेलं आहे. आणि अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. जर तुमच्याकडे दूध पावडर जर नसेल तर तुम्ही आहे ना यामध्ये कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता. अजून एखाद दुसरा मिनिट थोडंसं शिजवून घेऊया. तर बघा पूर्ण असं दाटसर झालंय. आता आहे ना गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि हे ना असंच आपल्याला थंड करून घ्यायचंय. हे बघा अगदी दाटसर झालेलं आहे, अगदी क्रीमी क्रीमी दिसतंय की नाही, तर असंच पाहिजे. आणि पूर्ण थंड करून घेतलंय. तर हे फ्रीजमध्ये नाही ठेवलेले मी, असंच गॅसवर आहे ना एक अर्धा तास थंड करून घेतले. आता याचं काय करायचंय ते बघूया. आता इथं ना हा बाउल घेतलाय आणि ही बघा घरातली जी मलाई असती, दुधावरची साई असती ना, आणि म्हशीच्या दुधाला ना साई खूप छान येते, तर ही तीच साई आहे. आणि ही ना सकाळची साई आहे बघा माझ्याकडं, तर ही आहे ना आपल्याला घालून घ्यायची. तर 1 ते 1.5 कप ही साई घेतलेली आहे मी. आता ही साईडला ठेवूया. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये जे आपण दुधाचं मिश्रण केलं होतं ना ते घालून काढून घ्यायचंय. आणि गोडाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर हे सगळं घालून घेते. आता जी साई घेतली होती आपण ही दुधासकट ही साई घालून घ्यायची आहे. आता यामध्ये जे नारळाचं दूध होतं ना ते घालून घ्यायचंय आपल्याला. आता झाकण ठेवूया आणि आपल्याला आहे ना मिक्सरमधून काढून घ्यायचंय. जर मिक्सरमधून काढायचं नसेल ना तर तुम्ही आहे ना जे हँड ब्लेंडर असतो ना त्याने सुद्धा करू शकता, पण हँड ब्लेंडर सगळ्यांकडेच असेल असं नाही, मिक्सर सगळ्यांकडे उपलब्ध असतो. तर आपण मिक्सरचा वापर करून आपण हे करणार आहे. तर हे मिक्सरमधून चांगलं फिरवून घेते. तर आता चेक करूया. ते बघा अगदी फेसाळलेलं हे तयार झालेलं आहे मिश्रण. आता इथं जो बाउल घेतला ना या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. बघू शकता अगदी दाटसर आणि क्रीमी क्रीमी हे मिश्रण तयार झालेले.
तर बघू शकता अगदी दाटसर झालेलं आहे आणि आपल्याला ना असंच पाहिजे. आता यामध्ये ना जे आपण कोकोनट वाटवून घेतला होता शहाळं, ते यामध्ये घालून घ्यायचंय. तर याची ना चव खूप छान लागते असं दाताखाली आल्यानंतर, आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. जर तुम्ही आहे ना उन्हाळ्यामध्ये अशी जर आईस्क्रीम घरी केली ना तर तुम्ही खरं सांगते बाहेरची चव विसरून जाल, इतकी सुंदर लागते. तर बघा अगदी दाटसर असं हे झालेलं आहे. आणि जे आपण आहे ना वाटलेलं खोबरं यामध्ये टाकलं ना ते दाताखाली आलं ना तर अगदी दातामध्ये ना दाताखाली आल्यानंतर चव छान लागते. तर आता यामध्ये ना मी फ्लेवरसाठी आहे ना वेलची पूड घालणार आहे थोडीशी. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं, पण उपवासासाठी करते म्हणून थोडीशी घालणार आहे मी. आणि असं काही नाही की उपवासालाच खाल्लं पाहिजे, कधीही खाऊ शकता. तर बघा मस्त असं दाटसर झाले. आता मी ते ना हा बाउल घेतलाय काचेचा आणि यामध्ये ना आपल्याला हे घालून घ्यायचंय. ते बघा अगदी क्रीमी क्रीमी असं हे झालेले मिश्रण. आता आहे ना यावर मी पॉलिथिन वगैरे काही लावणार नाहीये, हे असंच ठेवणार आहे. यावर आहे ना झाकण लावूया आणि हे ना हे एक रात्रीसाठी आहे ना फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. आता मी हा डबा आहे ना फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे आणि तुम्हाला मी दाखवते. तर बघा जे स्वीट कॉर्न असतात ना ते वर्षभरासाठी स्टोअर कसे करायचे, तर इथं बाजूला बघा मी जी पॉलिथिन असते ना त्या पॉलिथिनमध्येच असं व्यवस्थित रॅप करून ठेवते. आणि आपल्याला आहे ना आता
तर बघा एक रात्रभर आहे ना मी असाच डब्बा आहे ना ठेवून फ्रीझरमध्ये ठेवला होता, तो काढला आणि बघू शकता अजिबात यावर आहे ना बर्फाचा लेअर जमा झालेला नाहीये. आता आपण हे आईस्क्रीम आहे ना काढून बघूया, खूप मस्त अशी लागते. आणि इथं मी काय केले, एक जी आपली नारळ होता ना ते बघा खूप सुंदर लागते आणि निघते सुद्धा खूप छान. यावर आहे ना विशेष म्हणजे ना बर्फाचा लेअर जमा झालेला नाहीये. आपण बघा यावर, आणि ही आईस्क्रीम आहे ना तुम्ही उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा अशी सुद्धा खाऊ शकता.
मस्तच. ते बघा, अगदी क्रीमी क्रीमी आणि अगदी दाटसर अशी दिसते, तोंडात टाकताच विरघळेल इतकी सुरेख लागती. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग अशाच उन्हाळी खमंग आणि जीवाला आणि मनाला थंडगार करणाऱ्या रेसिपींसोबत परत एकदा भेटूया.